विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी खरोखर जिल्हा परिषद प्राथमिक शाळाचे विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यासाठी दीपकरावजी माने यांनी 1500 स्कूल बॅग आणि कॅम्प्युटर सेट वाटप करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आपण त्यांचं काय आव्हान आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय आव्हान आहे?
उद्या आम्ही माळेवाडी येथे कॉम्प्युटर सेटचं आणि स्कूल बॅगचं वाटप करत आहोत. 23 तारखेला माळेवाडी, 24 तारखेला गोविंदवाडी, 25 तारखेला किट्टी आडगाव मधील जिल्हा परिषदेच्या शाळा आणि 26 तारखेला संस्थेची शाळा असं आमचं कार्यक्रमाचं नियोजन आहे. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की ज्या ज्या पालकांना शक्य होईल त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहा. आम्ही हा येणारे 75 वर्ष आपल्या देशाच्या प्रजासत्ताक दिनाला कंप्लीट होत आहेत, त्यामुळे ते औचित्य साधून आम्ही प्रजासत्ताक दिनानिमित्त ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
बंधू लोखंडे. खरंच दीपकदादा माने यांनी जे लहानपण बघितलं, जे भोगलं, ते जगलं, ते बघितलं की छोट्या छोट्या मुलाकडं आजही शाळेत जाते वेळेस त्यांना पिशवी नसते, बॅग नसते, कुणी मेन कापडाच्या पुड्यात दप्तर घेतंय, कुणाचं फाटलेलं आहे, कुणाची परिस्थिती नाजूक आहे. मग हे त्यांना त्यांचं बालपण आठवलं आणि बालपणात मी कसा होतो म्हणून मी काहीतरी या गरीब माणसाचा माणूस म्हणून देणं लागतोय, म्हणून त्यांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. खरंच या समाजामध्ये माणूस म्हणून की मी देणं लागतोय आणि हे मी केलं पाहिजे, हे माझं काम आहे, हे प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे. ज्याच्याकडे जे आहे ते दानत्व. आता खूप गडगंजे पैशावाले श्रीमंत आपण बघतोय, परंतु ते पुण्याच्या छोट्या मुलासाठी किंवा गरिबीतल्या मुलासाठी त्यांचं दानत्व त्यांच्याकडे नाही. परंतु यांनी जे भोगलं, जे बघितलं ते करण्याचा ह्यांचा माणूस म्हणजे ह्यांच्या मनाचा मोठेपणा. हे मनाने किती श्रीमंत असतील, पैसे आहेत का नाही मला माहीत नाही त्यांच्याकडे, पण हे मनाने किती मोठे श्रीमंत आहेत. खरं जर आज आपल्या देशाला, महाराष्ट्राला, गावाला, तालुक्याला, जिल्ह्याला खरंच अशा मोठ्या माणसाच्या मनाची खऱ्या अर्थाने गरज आहे. कारण त्यांना त्या निरागस बालकाच्या चेहऱ्यावरला जो आनंद दप्तर मिळाल्याच्या नंतर बघायचा आहे आणि तो तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बघायला मिळणार आहे की खरंच गरिबी काय असते, गरिबी काय असते म्हणून हे जगणं आणि भोगणं त्यांनी बघितलं, म्हणून त्याला अनुसरून की मी हे केलं पाहिजे हे त्यांच्या डोक्यात आलं. खरंच त्यांचं नाव दीपकराव आहे. ते घरोघरी ज्ञानाचा दीप लावायला तयार आहेत आणि <clears throat> नावासारखेच ते दीपक स्तंभ उभा राहिलेला आहे आणि एक समाजामध्ये, लोकांमध्ये, माणसामध्ये एक आदर्श उभा राहिला आहे की ग्रामीण भागातला एक होतकरू तरुण काय करू शकतो. कारण इकडं गडगंजे पैशावाले श्रीमंत आहेत, परंतु झडपी शाळेकडं लक्ष देणाऱ्याचं कुणाचं लक्ष राहिलेलं नाही. फक्त ह्यांनी काय केलं आतापर्यंत, जे पदाधिकारी आहेत ह्यांनी गुत्तेदाऱ्याच केल्या. आणि त्या शाळेची संडास बांधता येते का, त्यातलं काही उरलेलं मला खाता येतंय का, हे गुत्तेदारांनी हेच काम केलं. संडासमधलं सुद्धा ह्यांनी खायला सोडलं नाही. पण निस्वार्थीपणाने ह्या माणसाची जी सेवा आहे खरोखरची वाखणण्याजोगी आहे. आणि हा मला तर असं वाटतंय की गावानेच नाही तर या सर्कल, तालुका, जिल्हा या लोकांनी ह्या माणसाचा आदर्श घेऊन जे दानशूर आहेत की ज्यांना काहीतरी करावं वाटतंय की गरीब घरच्या मुलाच्या डोळ्यातले जे अश्रू आहेत दुःखाचे ते पुसून आनंद अश्रू कसे येतील, हे ज्याच्याकडे धन आहे, धन दांडगे ज्याला आपण म्हणू, की त्या लोकांनी हे पायंडा पाडला पाहिजे, ते केलं पाहिजे. हा मेसेज एवढाच जातोय की लोकांनी याच्यावर खऱ्या अर्थाने विचार करावा. आणि दीपक भाऊसारखे माणसं की खरंच एक चांगल्या पर्वाला सुरुवात होत आहे त्या माणसापासून, त्यांच्या नावातच दीपक आहे. म्हणून मित्रांनो, खऱ्या अर्थाने खरी गरज आहे असले माणसं गावागावात, तालुक्यात, सर्कलमध्ये उभे राहणं, की ज्याच्याकडे देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे, या म्हणीप्रमाणे की ज्यावेळेस हे लोकांना वाटप करतात, ज्यावेळेस आम्ही स्टेजवर बसू, मान्यवर येतील, त्यांना सुद्धा मी असं आवाहन करेन की नुसतं स्टेजवर बसण्यापुरतं येऊ नका, तर ह्या मुलांना काय देता येत आहे. आणि ह्याच्या पाठीमागचा उद्देश जर बघितला तर ज्या झेडपी शाळेमध्ये गरिबाचे लेकरं, मग तिथं साळी माळी तेली ताळी तांबोळी धनगर मराठा वंजारी जोही असेल तो महार असेल, मांग असेल, कुणबी जे असतील, हे कधी त्यांनी तो विचार केला नाही की सरसकट त्या मुलाच्या चेहऱ्यावरचं त्यांना हसू बघायचं आहे, एक आनंद बघायचा आहे आणि मुलांना शिक्षणातली गोडी निर्माण व्हावी, गोडी म्हणून त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे की त्यांना आजच्या ह्या पिढीमध्ये उद्याचं देशाचं भवितव्य दिसू लागलेलं आहे. म्हणून हा नागरिक सुजाण नागरिक उद्याचा सुजाण नागरिक बनणार आहे. म्हणून ह्यांच्या मुळाला खतपाणी जर घातलं त्या रोपट्याच्या, तर उद्या भविष्याचे हे नागरिक आधारस्तंभ होणार आहेत. म्हणून त्यांनी त्याच्यावर फोकस केलं आहे. कारण लोकांमध्ये आता आम्ही बरंचसं बघतो की निवडणुका लागल्या की अधिकारी, पदाधिकारी, आमदार असतील, खासदार असतील, पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद खूप पैशाची उधळण करतात. पण ज्या वेळेस शैक्षणिक कामासाठी ह्या कामाकडे वेळ देण्यासाठी कुठल्याही माणसाला वेळ राहिलेला नाही. मग या ठिकाणी जे उच्च शिक्षित जे दीपक भाऊ आहेत यांच्या माध्यमातून हा लोकांपर्यंत मेसेज चालला आहे की बाबा आम्ही दिलं पाहिजे. तर ते सावित्राबाई नेहमी सांगत होत्या की मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले आणि एवढा अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे एवढा अनर्थ एक विद्या करू शकते, अविद्या करू शकते. त्याच्यामुळं इथला प्रत्येक मुलगा हुशार, शिक्षणामध्ये तरबेज आणि कौशल्यमय झाला पाहिजे. याच्यासाठी त्यांचा उपक्रम जो आहे खूपच वाखाणण्याजोगाचा आहे. तरी या लोकांमध्ये, गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्या तालुक्यात असले माणसं तयार व्हावेत हीच माझी सदिच्छा आहे. आणि ज्या आईवडिलांनी त्यांना जन्म दिला आहे खरंच ते किती भाग्यवान असतील काय किंवा रक्ताचे तेल करुणी पेटविला हा दिवारे, रक्ताचे तेल करुणी पेटविला दिवारे, दीपक म्हणजे दिवा आहे काय. आणि या निरागस बालकासाठी झटतो, निरागस बालकासाठी काम करतो, वाहून घेतो, असा माने परिवारचा एक दिवा आहे रे, दिवा आहे रे, हे निश्चित त्या ठिकाणी मला सांगून अभिमान वाटतोय, छाती भरून आली. खरंच खरोखर असं हे वाखाणण्याजोगं काम आहे. तरी पत्रकार बंधूंनाही माझी विनंती आहे की जास्तीत जास्त हे तुम्हाला कसं ह्याला हे करता येईल, कारण विधायक काम आहे हे. सर्वांच्या तळागाळापर्यंत जाणारा विचार आहे हा, ते प्रत्येक समाजामध्ये तळागाळापर्यंत गेला पाहिजे, एवढीच मी यांना विनंती करतो, पत्रकारांनाही विनंती करतो की तुम्हाला कसा न्याय देता येईल चांगल्या कामासाठी तो न्याय द्यावं, एवढंच बोलतो. यांच्या दीपक भाऊच्या संदर्भामध्ये जी माहिती आहे ती मी समोर शेअर केलेली आहे. ठीक आहे, धन्यवाद.
या ठिकाणी दुसरे बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ उद्याचा कार्यक्रम कसा आहे आणि कशा निमित्त आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
प्रजासत्ताक दिनानिमित्त स्कूल बॅग वाटप कार्यक्रम आयोजित केला आहे. तर आमचे बंधू दीपक दादा माने स्कूल बॅगचे वाटपचे नियोजन करत आहेत. तसंच डेस्कटॉप कम्प्युटर पण आम्ही जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांची पण निवड करून त्यांना पण ते डेस्कटॉपचे वाटप करणार आहोत.
मी बाईट घेतोय. बाईट घेतोय मी बाईट.
याच्या अगोदर पण आम्ही स्कूल बॅग वाघोरा आणि शहाजहानपूर या शाळेमध्ये आम्ही वाटप केल्या होत्या.
हो हो.
असं नाही की आता आमचा हा प्रथम कार्यक्रम आहे, परंतु त्या कार्यक्रमाची कोणत्याही ठिकाणी आम्ही प्रसिद्धी वगैरे काय केली, परंतु आम्ही ते कार्यक्रम केल्यानंतर आमच्या सर्कलमध्ये खूप अशी चर्चा झाली की वाघोरा या ठिकाणी कुणीतरी स्कूल बॅग वगैरे वाटप केले आहे.
म्यूट म्यूट करून घे, म्यूट म्यूट करून मग कर. म्यूट कर.
त्यानंतर त्यांनी माझ्यासोबत संपर्क केला, दादासोबत संपर्क केला. नंतर त्यांनी पण इच्छा व्यक्त केली की आमच्या पण शाळेमध्ये असा उपक्रम तुम्ही राबवला पाहिजे. तर मग त्या ठिकाणी पालकांचे फोन आले, शिक्षकांचे पण फोन आले की आमच्याही शाळेत तुम्ही असा उपक्रम राबवा. त्यानंतर मग आम्ही 3 गावात सिलेक्ट केले आणि त्या ठिकाणी आम्ही प्रथमतः माळेवाडीमध्ये उद्या 23 तारखेला जिल्हा परिषद शाळा, त्या ठिकाणी 2 जिल्हा परिषद शाळा आहेत माळेवाडीमध्ये, दोन्ही जिल्हा परिषद शाळा आहे त्या ठिकाणी आम्ही त्यांना बोलवू, त्या ठिकाणी आम्ही त्या बॅग वाटप करणार आहोत.
कुठले कुठले गाव?
त्यानंतर 24 तारखेला म्हणजे 24 जानेवारीला आम्ही गोविंदवाडी या ठिकाणी बॅग वाटप करणार आहोत. त्यानंतर खिडकी आडगाव जिल्हा परिषद शाळा तिथं 25 तारखेला वाटप करणार आहोत. आणि 26 तारखेला जी ज्ञानेश्वर विद्यालय शासकीय शिक्षण संस्थेअंतर्गत मोहन काकांची जी शाळा आहे त्या शाळेला, मी त्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे, त्या शाळेला पण आम्ही बॅग वाटप करणार आहोत 26 जानेवारीला. तर असा हा उपक्रम समाजोपयोगी उपक्रम आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्याला गती देण्यासाठी हा दादांनी उपक्रम राबवला. तर तो उपक्रम राबवत असताना ज्या काही सर्वांनी इच्छा व्यक्त केली की या ठिकाणी झाला पाहिजे, त्या ठिकाणी झाला पाहिजे, आमच्या गावाला विद्यार्थ्यांना हा बॅगचे वाटप झाले पाहिजे, तर त्यांची इच्छा व्यक्त केली आणि दादाने लगेच हे केलं की आपण 26 जानेवारीला करूया. मागच्या 15 ऑगस्टला आम्ही वाघोरा आणि शहाजहानपूर येथे बॅग वाटप केल्या. वाघोरा म्हणजे पूर्ण वाघोरा ज्या आमची चार जिल्हा परिषद शाळा आहे वाघोरामध्ये आणि शहाजहानपूरमध्ये 2 शाळा आहेत, एक वस्ती शाळा आणि जिल्हा परिषद शाळा. अशा पूर्ण शाळेला आम्ही आणि पूर्ण विद्यार्थ्यांना की असं विद्यार्थी निवडले नाही वगैरे काय, पूर्ण जेवढी पटसंख्या आहे त्या पूर्ण विद्यार्थ्यांना आम्ही बॅग वाटप करणार आहोत. काही मान्यवर पण येणार आहेत आम्ही आणि तो अतिशय उपक्रम चांगला आहे. सर्वांनी सर्कलमधून पंचक्रोशीतील आमच्या किट्टी आटगाव सर्कलमधील सर्व पालकांना, शेतकरी बंधू असतील, सर्व मान्यवरांना, सर्वांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं या कार्यक्रमानिमित्त मी आवाहन करतो व थांबतो.
ओके.